नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात सत्याची शेती आणि आता एक महत्त्वाची बातमी आपण कापूस बाजारातून पाहणार आहोत. राज्यातील विविध बाजार समित्यामध्ये आज कापसाला काय भाव मिळाला ते आपण पाहूयात. अकोलाच्या बाजारात आज 1983 क्विंटलची आवक आली असून किमान भाव हा 7779 रुपये आहे, तर कमाल भाव हा 8010 रुपयापर्यंत मिळाला, तर सरासरी भाव हा 7899 रुपयापर्यंत मिळाला आहे. जालनाच्या बाजारात आज हायब्रीड कापसाची आवक 1242 क्विंटल आली आहे. किमान भाव हा 7665 रुपये आहे आणि कमाल भाव हा 8010 रुपयापर्यंत मिळाला आहे, तर सरासरी भाव हा 7890 रुपयापर्यंत मिळत आहे. अकोलाच्या बाजारात आज 1714 क्विंटलची आवक आली असून किमान भाव हा 7500 रुपयापर्यंत मिळाला आहे, तर कमाल भाव हा 8060 रुपयापर्यंत मिळत आहे, तर सरासरी भाव हा 7738 रुपयापर्यंत मिळाला आहे. हिंगणघाटच्या बाजारात आज 5400 क्विंटलची आवक आली असून किमान भाव हा 7000 रुपयापर्यंत आहे, तर कमाल भाव हा 7725 रुपयापर्यंत आहे, तर सरासरी भाव हा 7715 रुपयापर्यंत मिळाला आहे. सेलूच्या बाजारात आज कापसाची आवक 1100 क्विंटल आली आहे, तर भाव हा 7705 रुपयापर्यंत मिळाला आहे. सावनेरच्या बाजारात आज 3600 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7275 रुपयापर्यंत मिळाला आहे. समुद्रपूरच्या बाजारात आज 763 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7200 रुपयापर्यंत मिळाला आहे. वरोराच्या बाजारात आज 345 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7400 रुपयापर्यंत मिळाला आहे. देऊळगाव राजाच्या बाजारात आज 200 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7350 रुपयापर्यंत मिळाला आहे. पुलगावच्या बाजारात आज कापसाची 670 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7450 रुपयापर्यंत मिळाला आहे. मांडळच्या बाजारात आज 160 क्विंटलची आवक आली असून सरासरी भाव हा 7150 रुपयापर्यंत मिळाला आहे. एकूणच पाहता हायब्रीड आणि लांब स्टेपल कापसाला चांगला भाव मिळत आहे. काही बाजारामध्ये 8000 रुपयाच्या आसपास भाव मिळत आहे. मोठ्या आवकेच्या ठिकाणी भावावर थोडा दबाव आहे. अशी परिस्थिती आज कापूस बाजारात आपल्याला पाहायला मिळाली आहे. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या सूचना आहेत, ते आपण पाहूयात. कापूस विक्री करताना ओलावा कमी ठेवावा, प्रत चांगली राखावी, शक्य असल्यास ग्रेडिंग करूनच विक्री करावी, असा सल्ला तज्ज्ञाकडून दिला जात आहे. ही होती कापूस बाजाराची सविस्तर बातमी. अशाच शेतीविषयक अपडेटसाठी पाहत राहा सत्याची शेती. आपण जर या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सत्याची शेती या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.